कधी कधी जीवनात अशा काही क्षणांचा सामना करावा लागतो जेव्हा मार्गच सापडत नाही. अशाच एका रात्री एका भक्ताने मनात विचार केला, आता काय करायचं? तेव्हा त्या भक्ताच्या स्वप्नात आले Akkalkot स्वामी समर्थ. घाबरू नकोस, तुझ्या मार्गावर चाल. संकट येतील, पण मी तुझ्यासोबत आहे. सकाळ झाली. मनात गोंधळ नाहीसा झाला होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने भक्ताचा आत्मविश्वास पुन्हा जागा झाला. अशा कित्येक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत. अडचणीच्या वेळी स्वामींचं स्वप्नात दर्शन होतं, मार्गदर्शन मिळतं. स्वामी समर्थ फक्त अतीतापुरते मर्यादित नाहीत. आजही त्यांच्या आध्यात्मिक उपस्थितीची प्रचिती मिळते. स्वप्नात ते येतात, बोलतात आणि भक्तांना मार्ग दाखवतात. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ती ठेवा, श्रद्धा ठेवा, मी कायम तुमच्यासोबत आहे.